ज्यांचे विचार आताच आपण ऐकले, ते जयंत पाटील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एका निर्णयानं सगळीकडं औत्सुक्याचं वातावरण निर्माण केलं, असे या ठिकाणी त्यांच्या स्वागताच्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. ते harshawardhan patil या ठिकाणी उपस्थित असलेले खासदार धैर्यशील मोहिते, सुप्रिया सुळे, आमदार अशोक पवार, महाराष्ट्रातले ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष शिवाजी बापू, पुण्याचे माजी महापौर अंकुश काकडे, उत्तमराव जानकर, व्यासपीठावरचे अन्य सहकारी आणि हर्षवर्धन यांच्याबरोबर संघटनेची जबाबदारी घेण्याच्यासाठी ज्यांनी साथ द्यायचा निर्णय घेतला ते सगळे सहकारी, तालुक्याचे अध्यक्ष शेख पाटील, बाकीचे सहकारी, बंधू भगिनी, अतिशय समाधानाने आज या ठिकाणी या सभेमध्ये मी आलो आहे. ऋणानुबंध जुना आहे. 1967 साली पहिल्यांदा मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सभासद म्हणून गेलो आणि त्या कालखंडामध्ये आम्ही लोक तरुण होतो. माझं वय 27 होतं आणि आम्हा तरुणांना मदत करणं, मार्गदर्शन करणं, विधिमंडळामध्ये कसं काम करावं, व्यक्तिगत भूमिका कशी स्वच्छ ठेवावी याचा आदर्श आम्हाला सगळ्यांच्या समोर त्या काळात असायचा, ते म्हणजे शंकरराव भाऊंचा.
एका जिल्ह्यातले शेजारी आणि वडील झाले, त्यामुळे त्यांचा अधिकार होता. नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांच्यावर काम करायची संधी मलाही मिळाली. मंत्रिमंडळामध्ये स्वच्छ आणि नेटका कारभार कसा करावा याचा आदेश भाऊंनी आम्हाला नव्या मंत्र्यांच्या समोर ठेवला आणि त्यामुळे पुणे जिल्ह्याचं राजकारण याचा ज्या त्या वेळी मी विचार करतो तो विचार शंकरराव भाऊंच्याशिवाय पुरा होत नाही. आणि मला आनंद आहे की त्यांच्या विचाराचा वारसा स्वीकारून गेली काही वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, विधिमंडळामध्ये, सरकारी संस्थेमध्ये ज्यांनी काम केलं, काम करतायत, ते हर्षवर्धन तुम्हाला आम्हा सगळ्यांच्याबरोबर या सगळ्या कामाच्या पूर्ततेसाठी अत्यंत आनंदाने सहभागी झाले. गेली काही वर्ष सरकारला त्यांचं अधिक लक्ष निवडणुका मागच्या झाल्या, आम्ही तेच लढले. माझा प्रयत्न होता की पुणे जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यात सगळे जाती जमातीच्या लोकांना घेऊन समाजकारण करावं आणि त्याच हेतूनं माझं लक्ष इंदापूरकडे होतं.